नमस्कार मित्रांनो, आज एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सोमवार, सकाळचे सहा वाजले आहेत आणि तुम्ही बघत आहात अमोघ चॅनल.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात मराठा आरक्षण आंदोलन आणि राजकीय प्रभावावर पुन्हा चर्चा रंगली आहे. विरोधी पक्षांनी मनोज जारंगे-पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला समर्थन व्यक्त केले, पण त्यांनी ओबीसीमध्ये समावेश करण्याच्या मागणीला तोंड दिले नाही. काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, एनसीपीचे शरद पवार आणि शिवसेना युबीटीचे उद्धव ठाकरे यांनी जारंगे-पाटील यांच्याशी भेट घेतली आणि लॉजिस्टिकल सपोर्ट देण्याचे आश्वासन दिले, पण मराठ्यांना कुणबी समजून ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याला मान्यता दिली नाही. विरोधी पक्षांचा असा सल्ला आहे की मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण द्यावे, जे आधीच्या ओबीसी आराखड्याबाहेर असेल. एनसीपी अध्यक्ष शरद पवार म्हणाले की आरक्षणाची टक्केवारी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त वाढवण्यासाठी संवैधानिक सुधारणा आवश्यक आहे आणि त्यांनी तमिळनाडूतील एकोणसत्तर टक्के आरक्षणाचं उदाहरण दिले. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात म्हणाले, मराठ्यांना आरक्षण मिळावे, पण ओबीसी आरक्षणाला धोका होऊ नये. शिवसेना युबीटी प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आंदोलनाला समर्थन दिले, पण ओबीसीमध्ये समावेशाला मान्यता देण्यापासून दूर राहिले. मराठा आंदोलनात सुप्रिया सुळे यांना आंदोलकांनी घेराव घातला आणि शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. आंदोलकांचा संदेश स्पष्ट होता: पवार कुटुंब सत्ता सांभाळत असूनही मराठा समाजासाठी काही केले नाही. आता आमच्या मागण्यांकडे लक्ष द्या. महाराष्ट्रात आत्तापर्यंत एकूण वीस मुख्यमंत्री कार्यरत राहिले आहेत. मराठा मुख्यमंत्री बारा: यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, शरद पवार, विलास देशमुख आणि एकनाथ शिंदे आणि इतर सात मराठा नेते. मराठा समाजाची लोकसंख्या अंदाजे तीस ते तेहतीस टक्के आहे. एकोणीसशे एकसष्ट तीन पॉईंट पंच्याण्णव कोटी एकूण, एकोणीसशे एक्क्याऐंशी सहा पॉईंट अठ्ठावीस कोटी एकूण, दोन हजार एक नऊ पॉईंट एकोणसत्तर कोटी एकूण, दोन हजार अकरा तीस पॉईंट सत्तर कोटी. ही संख्या महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा समाजाची मुख्य भूमिका स्पष्ट करते. विरोधी पक्ष मराठा मागण्यांकडे लक्ष देत आहेत, पण ओबीसी आरक्षण संरचना बिघडवू नये असे ठरवले आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलन आणि पवार कुटुंबावरील आंदोलकांचा संताप यावर पुढील काही दिवसात अधिक चर्चा होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.